नादमध्ये बसून आमचा नाद करु नका प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाव व घड्याळ या चिन्हाला अधिकृत मान्यता दिली आहे. आता नादमध्ये बसलेल्यांनी आमचा नाद करु नका, अशी प्रतिक्रिया प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी दिली आहे. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाव व घड्याळ हे चिन्ह देताना राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्षच अधिकृत असल्याचा निर्णय दिला आहे. निवडणूक आयोगाच्या या निर्णयाचे ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी मध्यवर्ती कार्यालयासमोर ढोलताशे वाजवून, फटाके फोडून, झेंडे फडकावीत, नाचत गात, एकच वादा, अजितदादा अशा घोषणा देत जल्लोषात आपला आनंद साजरा केला. या देशातील संविधानाचा आता विरोधकांनी सन्मान ठेवत, निवडणूक आयोगाच्या निर्णयाचे मनमोकळेपणाने स्वागत करावे, आता नादमध्ये बसून आमचा नाद करु नका असे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी सांगितले.